नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समान संबंधावरील काही प्रश्न घेणार आहोत. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण समान संबंधावरील जेवढे प्रश्न घेणार आहोत ते ट्रिकनुसार घेणार आहोत. आता बघा, जर तुम्ही स्कॉलरशिप, नवोदय किंवा NMS परीक्षा किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जर बसला असाल तर त्यामध्ये तुम्हाला समान संबंध ओळखण्यासाठी 100% प्रश्न विचारला जातो. तर तुमच्या पुढे बघा, मी प्रश्न घेतला 4 जसे 16 त्याच प्रमाणात 36 जसे काय. तर आता हा खूप सिंपल आणि साधा क्वेश्चन आहे. बघा, हा सिंपल आणि साधा क्वेश्चन आहे, तुम्ही सुद्धा हा क्वेश्चन इझिली सोडवू शकता. तर इथे काय केलंय नीट लक्षात घ्या. इथे केलंय 2चा वर्ग केला, 2चा वर्ग किती हो 4. तसंच पुढे इथं 4चा वर्ग केलाय 16. आता बरेच जण मुलं काय 2चा वर्ग 4 आणि 4चा वर्ग 16 असं नाहीये, लक्षात घ्या. 2चा वर्ग 4 केला, 3 संख्या सोडून दिली म्हणजे सम संख्यांचे वर्ग घेतले. 2चा वर्ग 4 पुन्हा 3 विषम संख्या सोडून द्या आणि 4चा वर्ग 16. पुढे 6चा वर्ग बघा, तसंच 4 घेतल्यानंतर 5 सोडून दिले विषम संख्या, सम संख्या 6 आहे, 6चा वर्ग 36, इथे 36 आले. पुढे तसंच क्वेश्चन मार्कच्या जागी कोणती संख्या येणार आहे ते आपल्याला शोधायचे. मग बघा, 7 सोडून द्या, 8 घ्या, 8चा वर्ग करा 64, पर्याय क्रमांक 1. ओके, एकदम सोप्या भाषेतून, एकदम सुंदर भाषेतून, आपल्या गावठी शब्दातून मी तुम्हाला सर्व समान संबंधावरील सर्व जेवढे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर बघा, डबल एकदा सांगतो, केलं काय आपण इथे सम संख्यांचा वर्ग घेतलाय. ओके, समजतंय? 2चा वर्ग 4, परत 3 सोडून दिले, 4चा वर्ग 16, पुढे 5 सोडून दिले, 6चा वर्ग 30, 7 सोडून द्या, 8चा वर्ग 64. म्हणजे प्रश्नार्थ चिन्हाचा क्वेश्चन मार्कच्या जागी किती येणार आहे तुमचं उत्तर 64 उत्तर येणार आहे. आता बघा, असेच प्रश्न मी भरपूर काढलेले आहेत बघा. तर आता प्रश्न दुसरा मी काढलेला आहे, प्रश्न दुसरा सुद्धा मी तुमच्या पुढे घेतो. बघूया आपण प्रश्न दुसरा काय दिला आपल्याला. ओके, सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसारच पाहणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्या गावरान भाषेमध्ये तुम्हाला मी प्रश्न सगळे समजून सांगणार आहे. तर बघा, 2 नंबरचा प्रश्न तुमच्या पुढे मी मांडतोय. इथे दिले तुम्हाला 25 74 तसेच 36 85, 36 85, त्याच प्रमाणात 87 13, 87 13 तसे प्रश्नार्थक चिन्ह. आता बघा नीट लक्षात घ्या, तुम्हाला इथे 2574 तसेच 3685, त्याच प्रमाणात 8713 जसे काय म्हणले. इथं सिंपल लॉजिक काहीच लावायची गरज नाही, एकदम सोपं उत्तर आहे. इथे बघा 2च्या पुढील संख्या 3 आली, 5च्या पुढील संख्या 6 आली, 7च्या पुढील संख्या 8 आली आणि 4च्या पुढील संख्या 5 आले, राईट. तसंच मग 8च्या पुढील संख्या 9, 7च्या पुढील संख्या 8, 1च्या पुढील संख्या 2, 3च्या पुढील संख्या 4. म्हणजे उत्तर किती भेटणार आहे तुम्हाला? 9824. किती भेटणार उत्तर? 9824. आता पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण, प्रश्न क्रमांक 3 कडे बघूया आपण. प्रश्न क्रमांक 3 काय दिला आपल्याला बघा. प्रश्न क्रमांक 3 तुमच्याच पुढे आहे. प्रश्न क्रमांक 3 इथे तुम्हाला दिले 3 जसे 18. बघा 3 जसे 18, ओके, 3 जसे 18, त्याच प्रमाणात 5 जसे काय म्हणते. ओके, याचे ऑप्शन सुद्धा देतो तुम्हाला, 5 जसे काय. आता ऑप्शन बघायचे. ऑप्शन नंबर 1 दिलाय तुम्हाला 25, नंबर 2 दिलाय 40, नंबर 1 25, नंबर 2 40, नंबर 3 60, नंबर 3 60 आणि नंबर 4 50. ओके, आता इथं 3 जसे 18 त्याच प्रमाणात 5 जसे काय म्हणले तुम्हाला. ओके, आपण भरपूर प्रश्न घेतले, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि समान संबंध चांगला क्लिअर करून घ्या. आता इथे बघा बरेच मुलं काय करतील, 3 गुणवले 6 करतील, सायंत्रिक 18 किंवा 3 सक 18. लक्षात घ्या, 3 गुणवले 6 केलं सायंत्रिक 18 आणि पुढं 5 गुणवले 6 केलं 6 पंचे 30. पर्याय आहे का कुठं? बरोबर आहे का? तुम्ही लॉजिक काय लावता सिंपली, 3 गुणवले 6, 3 सक 18 आणि 5 सक 30, पण तो पर्याय आहे का? नाही. जर तुम्ही असं लॉजिक लावलं काय हो बघा, इथे 3चा वर्ग गुणवले 2 केलं, 3चा वर्ग 9, 9 गुणवले 2 बरोबर 18, 3चा वर्ग 9, 9 गुणवले 2 18. तसंच इथे 3चा वर्ग करता इथे 5चा वर्ग करा, 5चा वर्ग अधिक 2, 5चा वर्ग 25, 25 गुणवले 2 50, पर्याय क्रमांक 4. ओके, एकदम सोपी ट्रिक आहे, सर्वात सोपी ट्रिक ही बघा. ओके, अजून जर तुम्हाला कोणती ट्रिक येत असेल तर कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता. या पद्धतीने क्वेश्चन नंबर आपला तिसरा झाला. तसंच आपण क्वेश्चन नंबर 4 कडे वळू. ओके, क्वेश्चन नंबर 4 कडे बघा, क्वेश्चन नंबर 4 काय दिला बघू आपण आपल्याला. भरपूर प्रश्न घेतले तुम्ही.
बघा क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 4 दिला 15 जसे, बघा 15 जसे 24, 15 जसे 24 त्याच प्रमाणात बघा 15 जसे 24 त्याच प्रमाणात 25 जसे काय, त्याच प्रमाणात 25 जसे काय. याचे सुद्धा ऑप्शन देण्याचा प्रयत्न करतो मी. नंबर 1 ला ऑप्शन दिलाय बघा तुम्हाला 21, नंबर 21, नंबर 2 ला 23, नंबर 3 ला 25 आणि नंबर 4 ला 36, नंबर 4 ला 36. त्याला सुद्धा सोडवायचे कसं बघा, एकदम सोपी ट्रिक सांगतो. इथं 15 24 दिलंय, 25 प्रश्नार्थक चिन्ह दिलंय, काहीच नाही. बघा इथे करा 15 आहे, 15ला घ्या 1 गुणवले 5 करा, कितीला 15ला, 15 मध्ये 2 संख्या आहे 1 आणि 5, 1 गुणवले 5 करा किंवा 1 अधिक 5 करा, इथे 1 अधिक 5 गुणवले 5 वजा 1 म्हणजे 1 5 मध्ये 1 मिसळायचा आणि 1 वजा करायचा. आता बघा 5 आणि 1 किती होता तो 6, इथे करून दाखवतो मी, 5 आणि 1 6 गुणवले 5 मधून 1 गेले 4, 6 चौक 24. पुढली संख्या भेटली तुम्हाला, राईट. मी काय केलं, 15 मध्ये 2 संख्या आहेत 1 आणि 5, 5 अधिक 1 केलं 6 आले, गुणवले 5 मधून 1 गेले 4 आणि त्यांचा गुणाकार केला 24 आले. तसंच 25 ला घ्या, 25 मध्ये 2 अधिक 5 करा, गुणवले 5 वजा 2 करा. आता 5 आणि 2 7 गुणवले 5 मधून 2 गेले 3, 7 त्रिक 21, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने आपल्याला ट्रिकनुसार सर्व उदाहरणं ट्रिकनुसार पाहिजे आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर. ओके, बघा या पद्धतीने. आता पुढला प्रश्न आपण बघू, प्रश्न क्रमांक 5 काय दिला आपल्याला. ओके, प्रश्न क्रमांक 5 बघा, प्रश्न क्रमांक 5 पाहायचा आपल्याला. भरपूर प्रश्न घेतलेत मी, स्किप करू नका व्हिडिओ, व्हिडिओ संपूर्ण पहा. चला 5 नंबरकडे वळणार आहे मी. बघा 5 नंबरचा क्वेश्चन आहे एकदम सुंदर असा. 12 जसे 2, 12 जसे 2 त्याच प्रमाणात 24 जसे काय, त्याच प्रमाणात 24 जसे काय? ओके, 12 जसे 2 त्याच प्रमाणात 24 जसे काय. आता याला ऑप्शन सुद्धा द्यायची गरज नाही, मी ऑप्शन देऊ शकतो पण एवढा सोपा प्रश्न आहे, याला ऑप्शन द्यायची सुद्धा गरज नाही, कारण की बऱ्याच जणांना समजतं. इथे 12 आहे, 12 मध्ये 2 संख्या असतात, 1 गुणवले 2 बरोबर 2, बे एक बे. तसं 24 घ्या, 24 मध्ये सुद्धा 2 संख्या असतात, 2 गुणवले 4 बे चौक 8, म्हणजे 12 जसे 2 आलं तर 24 जसे काय येणार आहे, 8 येणार आहे. बघा किती, 8. एवढं सोपं, एकदम सिंपल प्रश्न आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम ट्रिकनुसार तुम्हाला मी सर्व प्रश्न समजून सांगत आहे. व्हिडिओ स्किप करू नका, अजून भरपूर क्वेश्चन आपण घेणार आहोत. क्वेश्चन आपण 6 कडे वळूया. क्वेश्चन नंबर 6 कडे बघा. क्वेश्चन नंबर 6 मध्ये दिले तुम्हाला 78 जसे 56. क्वेश्चन नंबर 6 मध्ये 78 जसे 56 त्याच प्रमाणात, ओके, काय दिलंय, 78 जसे 56 त्याच प्रमाणात 63 जसे काय. आता ह्याचे पर्याय तुम्हाला देतो बघा मी. ओके, ह्याचे पर्याय तुम्हाला देतो. आता बघा 78 जसे 56 त्याच प्रमाणात 63 जसे काय. पर्याय नंबर 1 दिला बघा 18, पर्याय नंबर 2 36, पर्याय नंबर 3 35 आणि पर्याय नंबर 4 45. आता बघा इथं 78 घ्या बरं, 78 किती घेतलं मी, 78. 78 मध्ये 2 संख्या कोणकोणत्या, 7 गुणवले 8 करा त्याला, 7 आणि 8, 7 8 56 पुढली संख्या भेटली. तसंच 63 सुद्धा घ्या, 63 ला सुद्धा 6 गुणवले 3 करा, 6 त्रिक 18. पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे तुमचं. एकदम सिंपल आणि सोप्या ट्रिकनुसार, हा एकदम सिंपल आणि सोप्या ट्रिकनुसार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करायचे. ओके चला, तर प्रश्न क्रमांक आपण 7 कडे वळणार आहोत. प्रश्न क्रमांक 7. आशा आहे की 100% या ट्रिकने तुम्हाला सर्व उदाहरणं समजत असतील. प्रश्न क्रमांक 7 कडे वळणार आहोत आपण. बघूया प्रश्न क्रमांक 7 काय दिला आपल्याला. बघा प्रश्न क्रमांक 7 सुद्धा मी घेतलेला आहे. 8 जसे 9. ओके, काय दिला प्रश्न, 8 जसे 9 त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह. बघा त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे 25. त्याच प्रमाणात काय दिलं, प्रश्नार्थक जसे 25. बघूया आपण पर्याय काय दिले त्याचे. बघा पर्याय नंबर 1 दिला 36, पर्याय नंबर 1 36, पर्याय नंबर 2 64, पर्याय नंबर 3 23 आणि पर्याय नंबर 4 17. ओके, पर्याय नंबर 4 17. काय प्रश्न दिला होता तुम्हाला? 8 जसे 9 त्याच प्रमाणात प्रश्नार्थक चिन्ह जसे 25. आता इथे सिंपल बघा, इथे काय केलंय, इथे 2चा घन दिलाय बघा, 2चा घन किती हो, 2चा घन 8. तसंच 3चा वर्ग दिलाय, 3चा वर्ग 9. ओके, आता 2च्या नंतर तिसरी संख्या येते 2 3, पण इथे 2चा घन दिलाय 8 आणि 3चा वर्ग दिलाय 9. मग आपल्याला इथे 5चा वर्ग दिलाय बघा, मी 5चा वर्ग करतो, 5चा वर्ग 25. इथे 2 3 4 5 आणि इथे 4चा घन करा, 4चा घन 64, पर्याय क्रमांक 2 या पद्धतीने. म्हणजे घन वर्ग घन वर्ग दिले 2 3 4 5, 2 3 4 5 या पद्धतीने. ओके, 2चा घन 8, 3चा घन 9, 4चा घन 64 आणि 5चा घन 25 या पद्धतीचा प्रश्न आहे. एकदम सोप्या रीतीने तुम्हाला हा प्रश्न मी समजून सांगितला आहे. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक 8 कडे. चला, सगळ्यांनी माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक 8 कडे. प्रश्न क्रमांक 8 काय बघूया आपण. ओके, चालेल. प्रश्न क्रमांक 8. तुमच्या कमेंट मला दिसत नाही. ओके, तुमच्या कमेंट मोबाईल तिकडल्या साईडून स्क्रीन असल्यामुळे कमेंट तुमच्या मला दिसत नाही. प्रश्न क्रमांक 8 कडे वळणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 8 कडे 27 जसे 9 बघा, चला एक प्रश्न तुमच्यासाठी, 27 जसे 9 त्याच प्रमाणात 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय येईल? चला आता कमेंट करून सांगा, मी कमेंट तुमच्या पाहतो आता. 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय? ओके, आता कमेंट करू शकता तुम्ही. 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय? कमेंट करून सांगायचे याचं उत्तर मला. चला, लाईव्ह क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. समान संबंधामध्ये 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय?
बघा याचं उत्तर आहे 9. ओके, याचं उत्तर आहे बघा 9. 9 उत्तर येतं कसं ते सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मी. 27 जसे 9 त्याच प्रमाणात 54 जसे काय म्हणलं ते. तर इथं बघा, इथे 27 घेतलं तर 27 मध्ये 2 संख्या असतात, 2 2 अधिक 7 करा त्याला, 2 अधिक 7 बरोबर किती भेटणार आहे तुम्हाला? 9च भेटणार आहे. आणि 54 सुद्धा घ्या, 54 मध्ये सुद्धा 2 संख्या, 5 आणि 4, 5 आणि 4 9, म्हणजे इथं 27 जसे 9 तसंच 54 जसे किती 9, 54 जसे 9. प्रश्न क्रमांक 8 कडे वळूया आपण, आपले सॉरी प्रश्न क्रमांक 9 कडे. बघा प्रश्न क्रमांक 9 देतो मी तुम्हाला इथे. 7 जसे 52, बघा 7 जसे 52 त्याच प्रमाणात, ओके, 7 जसे 52 त्याच प्रमाणात 9 जसे काय, त्याच प्रमाणात 9 जसे काय. पर्याय सुद्धा देतो तुम्हाला, 7 जसे 52 त्याच प्रमाणात 9 जसे काय. पर्याय नंबर 1 दिला 81, पर्याय नंबर 2 55, पर्याय नंबर 3 84 आणि पर्याय नंबर 4 दिलाय तुम्हाला 78, पर्याय नंबर 4 78. इथे बघा 7 जसे 52 आणि 9 जसे काय, एकदम सोप्या ट्रिकनुसार. तर बघा सोडवताना काय करायचंय, 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, पण इथं आलं किती 52, अधिक 3 करून टाका बरोबर 52, अधिक किती केलं मी 3, 7चा वर्ग 49, 49 मध्ये 3 टाका 52 आले. हीच ट्रिक पुढे सुद्धा लागू झाली पाहिजे. 9चा वर्ग 81, 81 मध्ये 3 टाका 84, पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने एकदम सोपी ट्रिक. ओके, 7चा वर्ग 49, 49 आणि 3 52, त्याच पद्धतीने 9चा वर्ग 81, 81 अधिक 3 84. ओके, या पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 10 कडे. प्रश्न क्रमांक 10 काय दिला आपल्याला ते आपण पाहू. सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसारच पाहिले आहे. प्रश्न क्रमांक 10. ओके, बघा प्रश्न क्रमांक 10 दिलाय तुम्हाला, 12 जसे 30, काय दिला 12 जसे 30, त्याच प्रमाणात 18 जसे काय, त्याच प्रमाणात 18 जसे काय. ओके, 12 जसे 30 त्याच प्रमाणात 18 जसे काय. पर्याय सुद्धा दिले तिचे. पर्याय नंबर 1 36, पर्याय नंबर 2 45, पर्याय नंबर 3 42 आणि पर्याय नंबर 4 34. पर्याय नंबर 4 34. आता इथे बघा, 12 जसे 30 त्याच प्रमाणात 18 जसे काय. आता मी सिंपली जर लॉजिक लावलं, 12 गुणवले 2 करा, 12 2 24, 12 2 24 पण इथं आले 30, 24 मध्ये 6 टाकून द्या, बरोबर 30 उत्तर येतो बघा तुम्हाला. पुढे 18 गुणवले 2, 18 2 36, 36 मध्ये 6 टाका, 6 6 12 42, पर्याय क्रमांक 3. ओके, 12 2 24, 24 आणि 6 30, तसंच 18 गुणवले 2 36, 36 आणि 6 42, पर्याय क्रमांक 3 उत्तर निघेल. या पद्धतीने तुम्ही समान संबंध सोडू शकता. म्हणजे क्वेश्चन मार्कच्या जागी किती उत्तर येणार आहे तुमचं, 42 उत्तर हे मिळून जाईल. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 11 कडे. प्रश्न क्रमांक 11 काय दिला बघूया आपण. प्रश्न क्रमांक 11 बघा, प्रश्न क्रमांक 11 दिलाय तुम्हाला 12 जसे 30, काय दिलाय 12 जसे 30 त्याच प्रमाणात, ओके, 12 जसे 30 त्याच प्रमाणात 56 जसे काय म्हणले, 56 जसे काय. ओके, 12 जसे 30 त्याच प्रमाणात 56 जसे काय. त्याचे ऑप्शन सुद्धा दिले तुमच्या पुढे, ऑप्शन मी मांडण्याचा प्रयत्न करतो. नंबर 1 ला 72, नंबर 2 ला 80, नंबर 3 ला 90 आणि नंबर 4 ला 60. ओके, एकदम सोप्या पद्धतीनं एकदम सुपर ट्रिकनुसार समजून सांगायचं झालं तर इथं बघा 3 गुणवले 4 केले 3 चौक 12 आले. पुढे 3 4 5 गुणवले 6 करा, बरोबर 30 उत्तर येईल बघा तुम्हाला. 3 चौक 12 आले, 5 सक 30 सुद्धा आले. तसंच 3 4 5 6 7 गुणवले 8 करा, 7 8 7 8 56, याले 56 उत्तर. पुढे 7 8 9 गुणवले 10 करा, 9 10 90, पर्याय क्रमांक 3. ओके, 9 10 90, पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने अशा ट्रिकनुसार तुम्ही आपले सर्व लाईव्ह क्लास पाहू शकता. जर तुम्ही NMS Navodaya किंवा स्कॉलरशिप परीक्षेला किंवा MTS परीक्षेला बसला असाल किंवा फॉर्म भरणार असाल आता, शाळा भरल्यानंतर. तर त्याच्यामध्ये तुम्हाला समान संबंध हा विषय आहे, बुद्धिमत्ता आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे NMMS परीक्षेसाठी. NMMS परीक्षेसाठी अजून गणित एक विषय आहे, बुद्धिमत्ता सुद्धा आहे 90 मार्काची NMMS साठी. लाईव्ह क्लास करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. लास्ट प्रश्न आपला 12 नंबरचा लास्ट प्रश्न घेणार आहोत आपण आणि तेच आपला क्लास थांबवणार आहोत आपण. बघा, 24 जसे 18, ओके, काय दिला प्रश्न 12वा, 24 जसे 18 त्याच प्रमाणात, ओके, 24 जसे 18 त्याच प्रमाणात 64 जसे काय, त्याच प्रमाणात 64 जसे काय. बघा, 24 जसे 18 त्याच प्रमाणात 64 जसे काय म्हणलं तुम्हाला. त्याचे ऑप्शन सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो मी. ऑप्शन नंबर 1 38, नंबर 1 38, नंबर 2 32, नंबर 3 36 आणि नंबर 4 24. ओके, ऑप्शन काय दिले बघा. अगोदर प्रश्न काय दिला हे समजून घ्या. 24 जसे 18 त्याच प्रमाणात 64 जसे काय. आता पर्याय नंबर 1 38 दिलाय, पर्याय नंबर 2 32 दिलाय, पर्याय नंबर 3 36 दिलाय आणि पर्याय नंबर 4 24 दिलाय. इथे सुपर ट्रिक मध्ये सांगायचं झालं तर इथे 24 घ्या, 2 गुणवले 4 करा. ओके, 24 घ्या, पहिले किती घ्या 24, 2 गुणवले 4 करा, बेचोक 8 आले. 18 सुद्धा घ्या, 18 घ्या, 1 गुणवले 8 करा, 8च आले. तसंच 64 घ्या, 64 घेतले, 6 गुणवले 4 आले, साइन चौक 24, 3 8 24, 3 2 6, 3 साइन 3 18, बे चौक 8, 3 6 18, फक्त 3 8 24 येते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे तुमचं 38, 3 गुणवले 8 करा, 3 8 24. इथे जे ट्रिक लागली का तीच ट्रिक इथे लागायला पाहिजे, तेच लॉजिक इथं जे लॉजिक लागले तेच लॉजिक इकडे लागायला पाहिजे. इथं बघा 24 घेतले, 2 गुणवले 4 केलं 8 आले, 18 घेतले, 1 गुणवले 8 केलं 8च आले, 64 घेतले, 6 गुणवले 4 केलं 24 आलं. पर्यायामध्ये बघा कोणत्या पर्यायामधील संख्यांचा गुणाकार केल्यानंतर 24 येतो, तर पर्याय नंबर 1 38, 3 8 24 म्हणजे पर्याय नंबर 1 तुमचं उत्तर असणार आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी खरंच मनापासून तुमचे धन्यवाद. आशा करतो की तुम्हाला माझी ट्रिक आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सुद्धा केलेला असेल, व्हिडिओला लाईक सुद्धा केलेला असेल. एकदा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा प्लीज विसरू नका, जेणेकरून माझे सुद्धा व्हिडिओ बऱ्याच जणाला, बऱ्याच जे गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्ही नक्कीच पोहोचताल अशी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. अशा ट्रिकनुसार आपण भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.